आणि हा तुमचा कोड आहे. हा कोड जर आहे ना, तो पाठ जरी झाला, आता ताईंचा आहे ZXGCUE, हा जरी तुमच्या लक्षात राहिला तर हे नाही, समजा फोन नंबर टाकला तरी तुमच्या नावावरच ते अकाउंट मध्ये ओपन होईल, जे तुम्ही केलेले सदस्य. हे दोन असलं तर तुमचं नाव लागणार आहे, नाही तर मग दुसऱ्याच्या नावावर मतदान होणार आहे असं. हा, आता करा.
पक्षाकडनं मोठी जबाबदारी देण्यात आलेली आहे सदस्य नोंदणी संदर्भात. आपण त्या पदाचे सदस्य आहात, तर आपली ही जबाबदारी अतिशय मोठी असल्यामुळं आपल्यावरती आपण काय काय काम करणार याच्यामध्ये?
नक्कीच आज आपण बघितलं तर आम्ही आज प्रत्येक महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यातल्या गावागावामध्ये बूथवर आज ही भारतीय जनता पक्षाची सदस्यता नोंदणी अभियान सुरू केलेलं आहे. आणि यामध्ये स्वतः आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, आदरणीय प्रदेशाध्यक्ष बावनकुळे साहेब, आमच्या या सदस्यता नोंदणीचे प्रभारी माननीय रवींद्रजी चव्हाण साहेब, माझ्याबरोबर या तालुक्यामध्ये आज आम्ही कळवणमध्ये आहोत आता, तर कळवणमधले म्हणजे दोन्ही अध्यक्ष, युवा अध्यक्ष, महिला अध्यक्ष, आमची सगळी टीम, आम्ही हे सदस्य नोंदणीसाठी इथे आज हा कॅम्प, आज हा मेगा ड्राईव्ह चालू आहे महाराष्ट्रामध्ये. तर आम्ही देखील इथे आज जे कोणी आमचे कार्यकर्ते भेटत आहेत त्यांची नोंदणी असेल, काही लोक स्वतःहून येऊन त्यांची नोंदणी करून घेत आहेत, त्यांनाही भारतीय जनता पार्टीचे सदस्य व्हायचे. मला असं वाटतं की लोकशाहीमध्ये एक आत्मविश्वास आणि बळकटीकरणासाठी ही आवश्यकता असते. एक आपला ID generate होतो, आम्ही या पक्षाचे सदस्य आहे. आणि निश्चित आज भारतीय जनता पक्ष हा जगातला सगळ्यात मोठा पक्ष आहे आणि भारतामध्ये केंद्र सरकार असेल, राज्य सरकार असेल, भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यामुळे एक चांगली ताकद असल्यामुळे आज दोन्हीकडे राज्य सरकार, केंद्र सरकारमध्ये माननीय नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वाखाली, माननीय देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली आमचं सरकार काम करतंय. आमच्यासारख्या कार्यकर्त्याची हीच अपेक्षा आहे की कोणाचंही काम काही असेल तर एक कार्यकर्ता म्हणून आम्ही कुठे गेलो तर कार्यकर्त्याची ओळख देखील त्या कामासाठी महत्त्वाची असते. म्हणून मला असं वाटतं की आज कार्यकर्त्यांची दखल पण होते, कार्यकर्त्यांची नोंदणी देखील होते. याच्यामध्ये नोंदणी झाल्यावर आमचा एक प्रकारची माहिती तयार होते आणि माझ्याकडे जर माझ्या फोनमध्ये माहिती असेल की माझ्या आभोण्यामधले हे हे कार्यकर्ते, तर मला देखील सोपं जातं की अरे ह्या भागात आली तर माझे कुठले कार्यकर्ते, किंवा दुसऱ्या जिल्ह्यात प्रवास झाला तर कुठले कार्यकर्ते. मला असं वाटतं की ही चांगली एक मोहीम पक्षाकडनं राबवली जाते तर याच्यामध्ये कार्यकर्ता जोडण्याबरोबरच माहिती देखील जनरेट होते. आता बरेचसे कार्यकर्ते असेही भेटले की ज्यांची जन्मतारीख त्यांना शोधावे लागले, तर मला असं वाटतं ही माहिती ते देखील घ्यायला लागले. कधी कधी आपले काही कागदपत्र अपूर्तता राहते. निश्चित या छोट्या छोट्या गोष्टी सुद्धा आज या माध्यमातून पूर्ण केल्या जात आहेत. मला असं वाटतं की ही सदस्यता नोंदणी आपल्या माध्यमातून मी विनंती करते की नक्कीच आपणही करून घ्या, भारतीय जनता पक्षाचे सदस्य व्हा आणि परत एकदा या.